महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
रवी पाटील नादरे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सालापूर वितिरिकी कालव्याची दुरुस्ती काम करीत असताना ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्प विभागाकडून प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत झालेल्या पक्क्या रस्त्याचं खोदकाम करून रस्त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे त्या झालेल्या रस्त्याचे नुकसान लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावे यासाठी गिरगाव येथील रवी पाटील नादरे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. रवी पाटील नादरे यांच्या प्रयत्नातून 2021मध्ये पंतप्रधान सडक योजनेअंतर्गत या रस्त्याचं उत्कृष्ट असं काम करण्यात आलं होतं. कालवा व रस्त्यामध्ये 15 फुटाचं अंतर असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. कालवा विस्तारीकरणामध्ये संबंधितांनी या रस्त्याचं खोदकाम केलंय. त्यामुळे गिरगाव, रेडगाव, वडगाव व बागलपार्टी या भागातील शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात ये जा करण्यासाठी त्रास होतोय. त्यामुळे रवी पाटील नादरे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन लवकरात लवकर मागणी मान्य करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचाही इशारा रवी पाटील नादरे यांनी दिलाय. यावेळी रवी पाटील नादरे यांच्यासोबत गिरगाव, बागलपार्टी, रेडगाव, वडगाव येथील शेकडो शेतकरी उपस्थित होते.
आम्ही उपजिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयाला या विषयावर दिलेला आहे की 2021 मध्ये आम्ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेकडून शासनाकडून त्याला अधिकृत ग्रामा म्हणजे VR number मिळवून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून रस्ता केला होता, मजबूत आणि पक्का रस्ता केला होता गिरगाव रेडगाव. आणि बाजूला एक कॅनल होता, पण त्या कॅनलचं ना आमचं त्यावेळेसच्या रस्त्याचं माप जवळपास 15 ते 20 फुटाचं अंतर होतं. परंतु आता त्यांनी इरिगेशन खात्याचं असं म्हणणं आहे, त्यांनी आता काम एक्सपॅन्ड केलंय आणि आमचा काल पूर्ण रस्ता फोडला, आमची शोल्डर रस्त्याची फोडली, डांबरीकरण फोडलं आणि ते म्हणतात की बाबा हे हद्द आमची आहे. मग आता 2021 नंतर त्यांना आता 2025ला आठवलं की हद्द आमची आहे, पण वास्तविक पाहता हद्द त्यांची नसून ज्यावेळेस त्यांनी म्हणजे हद्द कायम केली होती तर ते अंदाजे तिथल्या स्थानिक लोकांच्या म्हणण्यावर म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी ते हद्द कायम केल्याचं असं आम्हाला जाणवतंय की बाबा ह्यांनी हे म्हणजे तांत्रिकदृष्ट्या हद्द घेतलेली नाही. म्हणजे उगा त्यावेळेस तत्कालीन परिस्थिती वेगळी होती, धुरे असे त्यावेळेस रस्त्याचं अस्तित्व नव्हतं, रस्ते नव्हते, शेतकऱ्यांनी जमिनी लांब लांब काढल्या होत्या.
आज नेमकी अडचण काय आहे?
आज नेमकी अडचण म्हणजे आमचा रस्ता फोडला, आता आम्हाला रस्ता पूर्ण त्यांनी मजबूत करून द्यावा, डांबरीकरण करून द्यावं. जर नाही केलं आणि मग दुसरं निवेदन आहे की बाबा त्यांनी आता जे त्यांच्या त्यांच्या मॅपनुसार, त्यांच्या जमीन हद्दनुसार त्यांनी तिथं यायचं आणि त्यांची हद्द कायम करायची, एवढीच आमची मागणी आहे आणि आमचा आमचा रस्ता पूर्ववत करून द्यायचा.
याच रोडवरले काही शेतकरी असतील की त्या रस्त्यावरून
हो.
आजच्या घडीला त्यांना अडचण आहे.
रस्ताच फोडून टाकला पूर्ण.
तुमची भूमिका काय असणार आहे?
माणुसकीनं तांत्रिकदृष्ट्या त्यांनी आम्हाला सिद्ध करून दाखवा की आमची हद्द कशी आहे, म्हणजे त्यांची असेल तर आम्हाला मान्य आहे, आम्ही रस्ता अजून इकडे वाढवून घेऊ. नसेल तर त्यांनी सिद्ध करावं की बाबा तुम्ही म्हणजे आम्ही खोटं बोलतोय, तर आम्ही माघार घ्यायला तयार आहे. नाही तर आम्ही रस्ता तर कसा आहे हा करूनच घेणार, त्याचा काही विषय नाही. मग आमरण उपोषण हो, मंत्रालयावर जाणं हो, काही हो, आम्ही करणार.
कुठल्या कुठल्या गाव, कुठले कुठले गावचे आहेत तुम्ही?
ते आमचे बागलपारडी, रेडगाव आणि वडगाव.
पारडी. रेडगाव, वडगाव, गिरगाव.
या गावांना अडचण येत आहे.
हा.
चार.
ते पूर्ण शेतकरी इथं उपस्थित
व सगळे शिवार आहे आमच्या तिथं, जवळपास हजारो एकर जमीन आहे त्या रस्त्यावर, गिरगाव रेडगाव रस्त्यावर.
या ठिकाणी उपस्थित बागलपारडी, रेडगाव आणि वडगाव या तीन गावचे शेतकरी मिळून आमची या गिरगावचे असे चार गावचे मिळून शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहोत. आमची अडचण ही आहे की आमचा जो रस्ता रवी पाटील नादरे यांनी पाठीमाग म्हणजे 2021 मध्ये त्यांनी आम्हाला एक मजबूत आणि व्यवस्थित असा रस्ता करून दिलता. त्यांच्या श्रमातून आमचं एक खूप चांगलं झालं की बा आम्हाला त्या रस्त्यानं नेहमी आमचा दळणवळण करता येत होतं. पण आजची अडचण अशी आलेली आहे की कॅलन खात्याच्या मार्फत त्या बाजूनं जो कॅलन गेलेला आहे तो त्यांनी करीत असताना आमच्या रोडचे जे साईडचे जे शोल्डर म्हणतो आपण, ती शोल्डर पूर्ण उकरून तिथला खडक त्या कॅलन मध्ये टाकला आणि उद्या पावसाळ्यामध्ये अडचण अशी निर्माण होणार आहे की आमचा रस्ता पूर्ण त्या ठिकाणी ढसळला जाणार आहे आणि मग त्यामुळे आम्ही उद्या दळणवळण कसं करावं? आमच्या सगळ्या शेतकऱ्याची ही खंत आहे आणि ती खंत घेऊन आम्ही रवी पाटलाकडे गेलो असता त्यांनी ही अडचण सोडवण्यासाठी आम्हाला या ठिकाणी तहसील साहेबाच्या इथं दिलेला आहे आणि यापुढे आम्ही शेतकरी रवी पाटलाच्या सोबत नेहमी आहोत. कोणती अडचण आली तर आणि आमचं जर काही चुकत असेल तर मग कॅलन खात्याने ते सिद्ध करा आणि त्यांचं जर चुकीचं असेल तर त्यांनी आमचा आम्हाला रस्ता होता त्या पद्धतीनं व्यवस्थित करून त्या ठिकाणी एक शोल्डर भीत म्हणा काहीतरी आम्हाला बांधून द्यावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.